बघिन गे टायम आज जाऊ दे ते एक मराठी दलित मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसिंग कपाकप सगळ्याचे निवडून येंगे ना कशाला डोक्याला म्हणजे असं करण्या का नाही ना की तुम्ही इकडं आहो मै तिकडे आहो तुम, तुम कुंकडं जाओ ते लफडे बंद करणे गरिबार गरिबाल मोठं करायचं ना संगत एकमेकांके संघ पाडापाडी पाड़, करू पाडू

सात मी आहात कुठं आहाते हगिंगे टायम आज जाऊ दे ते ते एक मराठी दलित मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसिंग तर कपाकप सगळ्याचे निवडून घे ना कशाला डोक्याला ताण म्हणजे असं करणे का नाही ना की तुम्ही इकडं आहो मै तिकडं आहो तुम, तुम कुंकडं जाओ ते लफडे बंद करणे गरिबाला गरिबाला मोठं करायचं ना सगळ्याचे एकमेका संघ चलेंगे पाड पाडापाडी करू पाडो नाही तर निवडून आणू काहीतरी होईल ना होईंगा काहीतरी होईंगा धन्यवाद आम्ही कोणाच्या साथ, को साथ जाता त्याला काय जाण्या का नाही काही लपडत नाही त्याला काय मेर म गाडी नाही ऊन का गा, गाडी आहे चलन देऊ ना खबर देऊ काय अडचण नाही त्याचं काय टेन्शन नाही फक्त मला कळत नाही इकडं अवमानलेलं ते राजकारणातलं फक्त गरीब गरीब मोठा घे सगळ्या या एक एकजीवाने लढिंगे करू बाबा एवढे वर पाडापाडी चलो पाटील हाच प्रश्न मराठीत विचारतो